आत्याने सुनावले मंजूला खडे बोल. आत्याच्या बोलण्यावरून Satya ला सोडून निघून जाणार का मंजू? constable manju मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे Satya ला आता मंजूच्या प्रेमाची जाणीव झालेली आहे, तर दुसरीकडे आता कहाणीमध्ये आपल्याला एक नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आत्याला कळलंय मंजू आणि सत्या पिकनिकला गेलेत ते. हे कळल्यावर आत्या खूप भडकते. आत्या मंजूला फोन लावते आणि तिला खूप सुनावते. तिला म्हणते की ज्या नवऱ्यासोबत आता तुझा घटस्फोट होणार आहे त्याच माणसासोबत तू फिरायला कशी जाऊ शकतेस? जरा तरी जनाची नाही मनाची तरी लाज बाळगायची. आत्या मंजूला नको नको ते बोलते आणि तिला म्हणते की एवढीच जर लाज असेल ना तर आत्ताच्या आत्ता बॅग भर आणि निघून ये म्हणून. आत्याचं बोलणं ऐकल्यावर मंजू खूपच नाराज होते, पण आत्या बोलल्यामुळे ती स्वतःची बॅग पॅक करायला तयार करते. तेवढ्यात तिथून Satyaची एंट्री होते. सत्या मंजूला बॅग भरताना बघून त्यांना विचारतो, वाघमारे हे काय करताय तुम्ही, कुठे निघालात? Satyaला मंजू काहीच सांगत नाही, पण ती स्वतःची बॅग भरून आता Satyaला सोडून जाण्यासाठी निघालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजूला थांबवू शकेल का? आत्याच्या बोलण्यामुळे मंजू Satyaची साथ सोडेल का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे आता कहाणीमध्ये काय ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार. सध्या चाललेल्या ट्रॅकवर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.